जय बाळू मित्रांनो, आलोय आता माहुदाला. कसा आहे धिंगाणा माग पाच सहा गणाचा धिंगाणा उठला जरा माहुदातला. बघू जरा कसा गर्दी उठल्या, कोण आहे काय, जरा तुम्हाला बी कळल मला बी कळल. बघू शकता मित्रांनो, माहुदाचा जाळण धूर संगत उठला, लय गर्दी जमल्या. पण फक्त आपलं पहिल्यांदा आपलं तात्याच विचार जरा, तात्यांचं कसं कसं हा आवाज चालल्या जरा, तात्या लय नटल्यात काय ना. तात्याला मला जरा तात्याचं जरा बोलणी घेतली जरा वाटतं. कसं काय तात्या आज लय नटून गावा हिंडायला लागलाय?
काय नाही बाबा, हाय चाललंय, बरं चाल.
नाही नाही काय तर मला वेगळं कळ, मी पळत आलो राव. कसं काय आज लय नटला एवढं?
नाही, हाय रोजचं हाय जी चालू चालू आहे.
काय उभे राहिलाय काय?
उभा राह्याच आहे.
नव नवा तुम्ही उभं राहिलाय का?
हा हा, राह्याच आहे उभा.
राहायला आहे नाही ना, मला कळलं तात्या उभं राहायला लागले म्हणून.
हा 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 राह्याच आहे.
घरातलं कोण उभं राहिले?
हाय कोण तर हाय, कोण तर
कोण तर म्हणजे कोण?
पोरगा राहील.
हा तसं मराठी बोलाय राव. मी मी काय काय तू मी काय जागा बिगा चोरा, मी नाही उभं राहत तुमच्या जागा, तू कोणच्या पोराय जागाला तसं म्हणाय बाबा. मी नाही ना मा पोरग उभं राहिले तसं म्हणाय, मला कळू दे जरा.
बर बर.
मालकाला उभा केलं काय?
हा हा हा
कसं काय वातावरण कसं आहे माहुदाचं?
हा हा ठीक आहे, वातावरण चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे ना? मग घेऊ नका ना मग आपला या घेऊ नका जरा, सांगा कसं कसं काय जरा.
नाही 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 आहे ना, मला नाही असलं लय बोला येत नाही मला.
नाही नाही कोणत्या पक्षाने उभं राहिलं व?
शेका पक्षात हाय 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 हाय.
वातावरण आहे ना व्यवस्थित? सगळ्यांचं सकूश आहे ना? आहे ना? साहेब काय म्हणते सांगू साहेबाची इच्छा आहे ना?
बघू, साहेबा साहेबाची इच्छेवर आहे. हा, साहेबांनी दिलं तर घ्यायचं.
नवा आहे ना परवानगी?
हाय.
बेस्ट आहे. तात्या खुश आहे म्हणजे सगळं आपण महूद खुश आहे जरा. इकडे जरा मालकाचा विचार कसं कसं काय जरा.
मी अशोक येडगे, मी महूद पंचायत समिती गणातनं इच्छुक आहे.
हा बर
आता सगळ्यांनी विचार करून दिली उमेदवारी तर घ्यायची, लढवायची आणि लढवायची, यायचं निवडून
बर बेस्ट. सगळ्यात तुम्हाला सपोर्ट आहे का?
आहे की.
आहे का? हे मग काय कडे खुशच आहे. त्यांचा सपोर्ट आहे म्हणजे आपण होता तुम्हाला सपोर्ट आहे, टेन्शनच घेऊ नका. हे महूदगावचं सरपंच ठेवा मोबाईल वर, नाही तर काकी काय म्हणत सांगतो काकीला मी. कसं काय वातावरण कोणाकडनं कसं काय जरा कळू द्या आम्हाला बी.
चांगला आहे, काय झालं कुणाकडं म्हणजे वातावरण हा?
नाही वातावरण कोणाच जास्त चालतंय काय? नाही वातावरण कोणाच जास्त चालतंय महूदला जरा आम्हाला कळू द्या.
आता मौदात पहिल्यापासून हवा कोणाची आहे?
कळू द्या आम्हाला बी जरा.
शेतकरी कामगार पक्षाची.
हवा आहे का अजून बी?
मग सगळे तालुक्यात आहे, मौदात
बेस्ट बेस्ट म्हणजे मग मग चांगला आहे. नाही नाही तुम्ही म्हणला म्हणजे हवा असणारच आहे हो.
मग.
हाय बेस्ट. दुर्ळा आहे म्हणते अजून पन्नास वर्ष तर दुर्ळा आहे म्हणते ते. सरपंच तर खुशी झाले, चष्मा बिस्मा घालून नादच करायला नाही. हा का बाया का कपड्या लिस्तर करून पाठवला का नाही का? काय आता तुम्ही बोलावं लागतंय, आता बोलावं लागतंय.
माझं काय बोलायचं तुला सांगितलं ना आमच्या त्या दिवशी,
नाही आता एवढ्या खांडव्यात कळू द्या मला सांगितलं एवढ्या खांडव्यात सांगितलं खा
केडर पार्टी, केडर पार्टी आपली उमेदवार ठरवायचं अधिकार सगळं अधिकार जनतेला.
जनतेला. बेस्ट.
बोला नेंबर, तुम कसं काय तुमचं, कसं कसं काय जरा?
बोला की. एक नंबर हवा आहे मोहोळ जिल्हा परिषद गटात.
आहे का?
शेतकरी कामगार पक्षाचा लाल बोटा फडकणार आहे.
नाही, मागडला प- पंधरा वर्षांना आता तर कसं वाटतं जरा?
ए, वातावरण आता एक नंबर आहे, वाढ आहे. एक नंबर आहे.
वाढ आहे का? हा, तेव्हा मग हे केलं जरा शांत उद्या, आता लय काला उठला तुमचा.
आता एक नंबर आहे उलट. आता बघा माहोल कसा जमलाय बघा.
सगळे खुश आहे म्हणजे दणका चालू आहे.
आपल्याकडे आलाय शेकापकडे आता.
हे, शेकाप कुठे आले का? लोका लोका लोका.
सकाळला पाठीमागं बाबा आता.
आधी कोणीकडे होता व?
हे ग्राम हे ग्रामपंचायत उमेदवार आहे आमचा.
आधी आधी कोणीकडे होता?
आधी आता माहित नाही, दुसरा कुठला पक्ष होता का?
हा.
ग्रामपंचायत उमेदवार आहे.
आधी दुसरा कुठला पक्ष होता तालुक्यावर?
नाही ना, मला कळू द्या जरा.
आधी होता कुठला दुसरा पक्ष?
नवा
पण आ- पहिला असू द्या, आता शेकापमध्ये उमेदवार आहे.
आला का?
हा,
फायनल
हा, फायनल
फायनल उमेदवार आहे शेकाप पक्षात.
फायनल उमेदवार.
तुमच्या आहे, पण काकीच कसं आहे घरचं?
हाय हाय, ओके, सगळे घर.
बघा कसं खांडवा जमला भाऊ काय जाळंदूर सगळे बघा, सगळे जमले ते म्हणजे सगळे खुश आहेत. नेंबर आहेत, तात्या आहेत, सरपंच आहेत, पुढारी आहेत, सगळे जमल्यात. म्हणजे जाळंदूर संघाचा म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा. असे निवडून मिळण्यासाठी नामदेव नामदेव गारगेकर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.